नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लंडनमध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात जणांचा मृत्यू, जगभरातून निषेध, पोलीस कारवाईत तीन हल्लेखोर ठार. सरकारनं पोकळ आश्वासनं देऊन शेतकऱ्यांचा संप गुंडाळल्याचा आंदोलकांचा दावा, उद्या महाराष्ट्र बंदची दिली हाक. विदर्भ आणि मराठवाड्यात दूध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ज्येष्ठ नागरिकांच्या सशक्तीकरणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांचं आश्वासन. अहमदनगर मनमाड महामार्गावर झालेल्या तिहेरी अपघातात तीन जण जागीच ठार तर नऊ जण जखमी. थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साई प्रणिथनं पटकावलं अजिंक्यपद. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत भारत पाकिस्तान सामन्याकडे क्रिकेट रसिकांचं लक्ष. आणि राज्यात बहुतांश भागात मेघगर्जनेसह पावसाचं आगमन, वीज कोसळून आठ जण ठार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. लंडनमध्ये आज झालेल्या दोन दहशतवादी हल्ल्यांमधल्या मृतांची संख्या सातवर पोहोचली असून अठ्ठेचाळीस जण जखमी झालेत. जखमींमध्ये फ्रान्सच्या चार नागरिकांचा समावेश आहे. पोलिसांनी तिघा संशयितांनाही ठार केलं असून पुढचा तपास कार्य सुरू आहे. ऐतिहासिक लंडन पूल आणि बॉरो मार्केट इथे हे हल्ले झाले. पहिल्या घटनेत खालिद मसूद या गोऱ्या व्हॅन चालकानं वाहन वेगानं पादचाऱ्यांच्या गर्दीत घुसवलं, त्यानंतर त्याला पोलिसांनी ठार केलं. या घटनेनंतर लगेचच थेम्स नदीकिनारी तिघांनी लोकांना भोसकायला सुरुवात केली. या घटनेनंतर किमान वीस जणांना रुग्णालयात हलवण्यात आलं. मार्चपासून लंडनमधला हा तिसरा दहशतवादी हल्ला आहे. बावीस मेला मँचेस्टर इथल्या हल्ल्यात बावीस जण ठार तर एकशे सोळा जण जखमी झाले होते. बावीस मार्चच्या हल्ल्यात सहा जण ठार झाले होते. ब्रिटनमध्ये येत्या आठ जूनला होणाऱ्या सर्वसाधारण निवडणुका नियोजित वेळापत्रकानुसारच होतील असं ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी संपर्क साधून संवेदना व्यक्त केल्या. तसंच सहा मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना अमेरिका प्रवेशबंदीचं पुन्हा समर्थन केलं. आपल्याला सतर्क आणि कठोर राहण्याची गरज आहे, अतिरिक्त सुरक्षेसाठी प्रवेशबंदी हवी आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही लंडन हल्ल्याचा निषेध केलाय. या हल्ल्यामुळे धक्का बसला अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
दहशतवाद्यांना निधी पुरवल्याप्रकरणी एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आजही अनेक ठिकाणी छापे घातले. या धाडसत्रात एनआयएनं अनेक महत्त्वपूर्ण कागदपत्र जप्त केलेत. एनआयएनं अनेक फुटीरतावादी बांधकाम व्यावसायिकांच्या कार्यालयांवर छापे घातले असता चाळीस लाख रुपये किमतीचं सोनं, जमिनीची कागदपत्र, दहशतवाद्यांना निधी पुरवणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांची नावं आणि फोन नंबर असलेली डायरी, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचं लेटर पॅड सापडलं. तसंच एनआयएनं एक कोटी रुपयेही जप्त केले. जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात अशांतता निर्माण करण्यासाठी हे पैसे वापरण्याचा फुटीरतावाद्यांचा मनसुबा होता. एनआयएनं फुटीरतावाद्यांची बँक खाती गोठवण्याचे आदेश दिलेत. दरम्यान हाफिज सईद या दहशतवाद्यासह अनेक फुटीरतावाद्यांच्या विरोधात एनआयएनं गुन्हा दाखल केलाय. काही फुटीरतावाद्यांना चौकशीसाठी समन्सही बजावलं आहे. श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर काझीगुंद इथे काल लष्करी तुकडीवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य प्राप्त झालेल्या जवानांना लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत आणि उच्च लष्करी अधिकाऱ्यांनी आज नवी दिल्लीत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. नाईक दीपक कुमार मैती आणि मणिवन्नन अशी या हुतात्म्यांची नावं आहेत. या हुतात्म्यांचे मृतदेह त्यांच्या जन्मगावी पाठवण्यात येणार असून तिथे त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. लष्कर प्रमुख रावत यांनी उत्तर काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळच्या परिसराची काल जातीनं पाहणी केली आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांची भेट घेऊन त्यांनी त्यांच्याबरोबर सुरक्षाविषयक महत्वाची चर्चाही केली. दरम्यान महिलांनाही लष्करात महत्वाच्या लढाऊ पदांसाठी सामावून घेतलं जाईल असं लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी आज नवी दिल्लीत पीटीआयशी बोलताना सांगितलं. सध्या लष्करात महिलांना फक्त वैद्यकीय, कायदाविषयक, शैक्षणिक, अभियांत्रिकी अशा पदावरच नेमलं जातं, पण आता लवकरच त्या लढाऊ कामगिरीसुद्धा करतील असं सांगून लष्कर प्रमुख म्हणाले की भारतीय वायुदलात गेल्याच वर्षी तीन महिलांना लढाऊ विमानांच्या पायलट म्हणून संधी देण्यात आली आहे. सध्या Germany, Australia, Canada, America, Britain, Denmark, Finland, France, Norway, Sweden, Israel अशा काही देशांमध्ये महिलांना लष्करात लढाऊ पदावर नेमण्यात आलं आहे. सरकारनं पोकळ आश्वासनं देऊन संप गुंडाळण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत प्रत्यक्ष सर्व मागण्या पूर्ण होऊन हातात काही मिळाल्याशिवाय संपातून माघार घ्यायची नाही असा निर्धार व्यक्त करत संप सुरूच ठेवण्याचा निर्णय पुणतांबा इथल्या आंदोलकांनी घेतला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या पंचवीस मे पासून पुणतांबा इथे शेतकरी आंदोलन सुरू आहे. किसान क्रांतीच्या कोर कमिटीनं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सरकारशी साटलोटं करून संप मागे घेतल्याची घोषणा केली आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे असा आरोप करून कोर कमिटी सदस्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आंदोलकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. शेतकरी आंदोलनाच्या पूर्वघोषित कार्यक्रमानुसार उद्या महाराष्ट्र बंद पाळण्यात येईल, त्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन किसान क्रांती शेतकरी आंदोलकाच्या वतीनं करण्यात आलंय. या संपाच्या पार्श्वभूमीवर आजही जिल्ह्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच आहे.
दरम्यान राज्यातल्या शेतकरी संपाची पुढची रणनीती ठरवण्यासाठी आठ जूनला नाशिक इथे बैठक होणार आहे. या बैठकीत खासदार राजू शेट्टी, रघुनाथ पाटील, कॉम्रेड अशोक ढवळे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. याशिवाय पस्तीस शेतकरी आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधीही सहभागी होणार आहेत. दरम्यान वाशी इथल्या बाजारात आज फळभाज्यांच्या दोनशे एकोणसाठ गाड्या आल्या, तर पुण्यातही पहाटे सहा वाजेपर्यंत फळभाज्यांची नियमित आवक झाली. नऊशे गाड्या आल्याचं पुणे बाजार समितीनं कळवलं आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी सुरू केलेला संप अद्याप मागे घेण्यात आलेला नाही, असं आज शेतकरी प्रतिनिधींच्या नाशिक इथे झालेल्या बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. आपल्या मागण्यांना पाठिंबा मिळवण्यासाठी उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून सर्व व्यापारी, दलाल तसंच शेतमाल उत्पादकांनीही या बंदला पाठिंबा द्यावा असं आवाहन आंदोलकांनी केलं आहे. हा संप कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून तो शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, असं महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी म्हटलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात दूध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज नागपुरात बोलत होते. राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डानं या भागात आपलं कार्य सुरू करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. विदर्भ आणि मराठवाड्यात कृषी विकास, दूध उत्पादन, मत्स्य विकास आणि फलोत्पादनाला चालना देण्यासाठी राज्य शासनाच्या विविध विभागांची समन्वय बैठक आज नागपुरात झाली. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले तसंच पांडुरंग फुंडकर, महादेव जानकर आणि राज्य मंत्रिमंडळातले इतर सहकारी उपस्थित होते. मदर डेअरी आणि राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड यांनी नागपूर इथे उभारलेल्या नवीन दुग्धशाळेचंही उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. नागपूर इथल्या या प्रकल्पाच्या आधुनिकीकरणासाठी मदर डेअरीनं पासष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या सशक्तीकरणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी म्हटलंय. नागपूर इथे आज राष्ट्रीय वयोश्री योजनेचा शुभारंभ गेहलोत यांच्या हस्ते करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. देशातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी असलेली ही योजना आंध्र प्रदेशात आणि मध्य प्रदेशात या आधीच सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकार बांधील असून या योजनेकरता यंदाच्या अर्थसंकल्पात चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. तसंच ही योजना या वर्षअखेरीपर्यंत दोनशे साठ जिल्ह्यांमध्ये पोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालच्या ज्येष्ठ नागरिकांना जीवनसहाय्यक उपकरणांचं वितरण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. आमचं सरकार लोकांच्या भल्यासाठी काम करत आहे. याआधीचं संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार फक्त मंत्र्यांच्या भल्यासाठी काम करत होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि राज्याचे न्यायमंत्री राजकुमार बडोले यावेळी उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींचं पुनर्वसन करून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी नागपूर इथे सर्व सोयी सुविधायुक्त अत्याधुनिक केंद्र उभारलं जाईल, अशी ग्वाही केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. दिव्यांग व्यक्तींच्या संमिश्र प्रादेशिक केंद्राचा भूमिपूजन सोहळा आज नागपूर इथे गेहलोत यांच्या हस्ते पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. दिव्यांग व्यक्तींकरता आवश्यक साधनांची निर्मिती करणं आणि पायाभूत सेवा सुविधा पुरवणं ह्या केंद्राचा उद्देश असेल. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते आणि भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर मनमाड महामार्गावर आज झालेल्या वाहनांच्या तिहेरी अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर नऊ जण जखमी झालेत. कोपरगाव येवला तालुक्याच्या सीमेलगत आचलगाव फाट्यावर ही घटना घडली. गुजरातमधून शिर्डीकडे येणाऱ्या टाटा मॅजिक आणि कारला अवजड मालवाहू कंटेनरनं जोराची धडक दिल्यानं हा अपघात झाला. अपघातात जखमी झालेल्यांना कोपरगाव जवळच्या आत्मा मलिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. बँकॉक इथे झालेली थायलंड खुली ग्रां प्री बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साई प्रणितनं जिंकली आहे. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात साई प्रणितनं इंडोनेशियाच्या जोनाथन ख्रिस्तियाला सतरा एकवीस, एकवीस अठरा आणि एकवीस एकोणीस असं अटीतटीच्या झुंजीत नमवलं. ही लढत बहात्तर मिनिटं चालली. यावर्षी साई प्रणितनं हे दुसरं अजिंक्यपद पटकावलं आहे. एप्रिलमध्ये भारताच्याच किदंबी श्रीकांतला नमवून त्यानं सिंगापूर खुल्या ग्रां प्री बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढत होत आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. भारताच्या एकशे छत्तीस धावा झाल्या असतानाच शिखर धवन अडुसष्ट धावांवर झेलबाद झाला. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची खेळी सुरू असताना पावसाचा व्यत्यय आला, त्यामुळे हा सामना मध्येच थांबवावा लागला होता. सामना पुन्हा सुरू झाल्यानंतर रोहित शर्मा एक्क्याण्णव धावांवर बाद झाला.
Short again, another good bouncer.
आपण पाहत आहोत cricket सामन्याचं थेट प्रक्षेपण.
Saw him bowl one of the great fast bowling spells in the World Cup back in Australia, Adelaide Oval. Shane Watson was the, the unlucky man to be stuck down that end. It seemed like an eternity. Four or five overs non-stop. Here it is again. Good bouncer. A bit of a, a bit of a duck pull there, really, from Yuvraj. And a half-hearted hit at the ball. Tucked him up. The line was good. Paces even.
आणि आता हवामान. राज्यात पावसासोबत वीज कोसळण्याच्या चार घटनांमध्ये आठ जण दगावलेत. नाशिकमध्ये विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे आठ घरांचं नुकसान झालंय, तर तीन जणांचा वीज कोसळून मृत्यू झालाय. पावसामुळे बारा जनावरही इथे दगावल्याचं वृत्त आहे. गेल्या चोवीस तासात मराठवाडा आणि दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि मराठवाड्यात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान अठ्ठावीस.
नागपूर त्रेचाळीस आणि तीस, पुणे पस्तीस आणि चोवीस, औरंगाबाद छत्तीस आणि तेवीस, नाशिक तेहतीस आणि तेवीस, कोल्हापूर तेहतीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि चोवीस, सोलापूर अडतीस आणि एकोणतीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान सव्वीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लंडनमध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात जणांचा मृत्यू, जगभरातून निषेध, पोलीस कारवाईत तीन हल्लेखोर ठार. सरकारनं पोकळ आश्वासनं देऊन शेतकऱ्यांचा संप गुंडाळल्याचा आंदोलकांचा दावा, उद्या महाराष्ट्र बंदची दिली हाक. विदर्भ आणि मराठवाड्यात दूध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ज्येष्ठ नागरिकांच्या सशक्तीकरणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांचं आश्वासन. अहमदनगर मनमाड महामार्गावर झालेल्या तिहेरी अपघातात तीन जण जागीच ठार, नऊ जण जखमी. थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साई प्रणीतनं पटकावलं अजिंक्यपद. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत भारत पाकिस्तान सामन्याकडे क्रिकेट रसिकांचं लक्ष. आणि राज्यात बहुतांश भागात मेघगर्जनेसह पावसाचं आगमन, वीज कोसळून आठ जण ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जर्मनी, स्पेन, फ्रान्स आणि रशिया या चार देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच मायदेशी परतले. या दौऱ्यादरम्यान संयुक्त राष्ट्रसंघ सुरक्षा परिषद सुधारणा आणि सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व, हवामान बदल, दहशतवाद प्रतिबंध तसंच पॅरिस करार यासह विविध महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी व्यापक चर्चा केली. याच अनुषंगानं बातचीत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक अनिकेत बावठाणकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.